Janata Darbar आपल्या सगळ्या प्रेक्षकांचे या ठिकाणी स्वागत. ज्या वेळेस आम्ही शाळेत जात होतो, चौथी, पाचवी, दुसरीला, त्यावेळेस या प्रकारचे चित्र शहापूरमध्ये पाहावयास मिळत होतं. या ठिकाणी बोरं बघू शकतो, चिंच बघू शकतो. हे जे छोटे छोटे खाद्यपदार्थ असतात ते निसर्गाच्या पासून आपल्याला मिळतात, त्याची विक्री या ठिकाणी होताना आपण बघतोय. हे शहरामध्ये कुठेतरी लुप्त होत चाललेलं आहे, परंतु आपण या ठिकाणी पाहिलं तर वैतरणा मोरक सागर या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि आज आपल्याला खूप दुर्मिळ असं चित्र या ठिकाणी पाहायला मिळालं. एक मावशी आपल्या सोबत आहेत, त्या या ठिकाणी असं सुका मेवा विकून आपला उदरनिर्वाह करतायत. त्याच्यामध्ये चिंच आहेत, बोर आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांचं कशा प्रकारे हे चालतं, कुठून आणता आणि कशा प्रकारचे विक्री करते. नमस्कार मावशी, तुमचं नाव सांगा,
नमस्कार. सुशीला शिवाय डामसे, वैतरणा.
कुठे राहता तुम्ही, कधीपासून, किती वर्ष झाले आहे?
जा तीस चाळीस वर्ष झाले.
तीस चाळीस वर्षापासून करताय. कुठून आणताय हे बोरं, चिंच वगैरे?
मग कल्याणवरनं
कल्याणवरून आणून या ठिकाणी विक्री करताय.
विक्री करतो.
का कशा प्रकारे विक्री होते
पाच रुपये, दहा रुपये, दोन रुपये जसं असतात तशा मुलांना आम्ही देतो.
आणि रोज किती व्यवसाय होतो?
होतो श- पाचशे, सहाशे, सातशे असं होतो.
मग ह्या याच्यावरच तुमचा उदरनिर्वाह पूर्ण चालतो, पूर्ण कुटुंबाचा उदरनिर्वाह याच्यावरच चालतो.
हो, होत होत होत. हा हा होत.
घरामध्ये किती माणसं आहेत?
आम्ही आता नातू माझा ना मीच आहे, मुलं बाहेर असतात.
हा, मग त्यांचं तुमच्या दोघांचं या बिझनेस वरती भागतं.
हा, याच्यामध्ये आमचं भागतं.
अशा प्रकारचं चित्र आपल्याला या मावशींच्या मार्फत की संसाराचा गाडा हाकत असताना या ठिकाणी खेडेगावात अशाही प्रकारचा एक उदरनिर्वाह करून संसाराचा गाडा हाकला जातो, हे चित्र आपल्याला वैतरणा येथे पाहायला मिळालं. आपल्याला मुलाखत दिल्याबद्दल आपले आभार.
जय श्रीराम.